Pune शहराच्या उपनगरातील वाघोलीमधील वाघेश्वर मंदिरात श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मंदिराला सुंदर अशा फुलांची सजावट करण्यात आली होती. तर वाघेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी देखील सपत्नीक वाघेश्वराचे दर्शन घेतले. तर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यावेळी लोणीकंद पोलिसांच्या वतीने परिसरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
मी राजेंद्र अमृतराव सातव पाटील, वाघेश्वर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम आपलं पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त सर्वांचं मी स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण श्रावणी सोमवार अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत. सर्व गावकरी असतील, सर्व ट्रस्टी मंडळी असतील आणि भाविक मंडळी असतील, या सर्वांच्या सहकार्यातनं श्रावणी सोमवार चांगल्या पद्धतीने आपण करत असू. बरेचसे भाविक या ठिकाणी सगळ्या हाताने या देवस्थानाला मदत करतात आणि निश्चितपणे सर्वांच्या कृपा आशीर्वादाने हा श्रावणी सोमवार चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. आपण वज्रलेपाचं काम मंदिराचं सत्तर लाख रुपयाचं पूर्ण केलेलं आहे. तसेच या ठिकाणी वाघेश्वर मंदिराला बाहेरील बाजूने रेलिंगचं काम अंदाजे दहा लाख रुपयाचं केलेलं आहे. हे सर्व काम भाविक असतील, ग्रामस्थ असतील आणि ट्रस्टच्या माध्यमातून हे या ठिकाणी आपण हे काम सर्व करत आहोत. मी भाविकांना विनंती करेन की आपण या ठिकाणी मंदिराचं जे झालेलं वज्रलेपाचं काम आहे हे पाहण्यासाठी निश्चितपणे यावं, कारण भारतातलं हे पहिलं मंदिर आहे की ज्या मंदिराचा वज्रलेपाचं काम आपण केलेलं आहे आणि निश्चितपणे अभिमान वाटतो. वाघोली गाव असेल, ट्रस्ट असेल आणि सर्व ग्रामस्थ असतील, यांचा सर्वांचा अभिमान वाटतो की सर्वांनी या ठिकाणी सगळ्या हाताने मदत केली. मी वाघेश्वर देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष या नात्याने सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
N T V news Marathi, Pune.